नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आता आपण चाललोय उल्हासनगरला कपडे घ्यायला. जितू जरा लाजतो, लाजून कोणचा भला होत नाही. तर आईस्क्रीम घालते
त्याला माझा ना सांग गाडी भेटले.
बघा, इथं पार्किंग लावतो गाडी. आमची गाडी इथून चोरीला गेली. मग आता आम्ही आता आतापासून इथं घराच्या गाडी लावू. गाडीच घेऊन नव्हतो येत, चोरीला गेली तिथून नाही रिक्षा येत होतो. एवढं खराब दिवस आपलं. चला जाऊ. बघू शकता यो राहिलेला होता, त्याला धावत धावत ये बोललो तर धावत धाव पण येणे, त्याला धावता पण येणे. काय करशाल त्याला? चालतोय कसा? या या ए ये इकडे रे, इकडं ये.
इकडे
कुठं आला? इकडे ये.
बाजरा एक मिनिट आहे अजून.
एक मिनिट आहे अजून.
थांब थांब एक मिनिट आहे खाली थांब.
खाली तर
थांब ना खाली एक मिनिट आहे अजून.
तू अरे तू इलेक्ट्रिकल वाला आहेस ना? इलेक्ट्रिकल वाला आहेस ना?
कारण
तो फॅन चांगला कर ना.
पैसे नाही ना देत ट्रेनवाले.
तो काही तो फॅन करा झाला ट्रेन मध्ये, याला चांगला करते आपण. हे नाही का आता शिकलेला
अरे पैसे नाही ना देत, आम्हाला पैसे लागतात.
पै कायला काय करशील या पोऱ्याला? काल थांबली होती ना
लाईट गेली ट्रेन.
कोणची? म्हणजे याला का नाही तुम्ही
कटोड उडलो बसवलं आता
बसवलं का? ठीक आहे, यांनी बसवलं का?
नाही, वायर म्हणणार पैसे देत नाही ट्रेनवाले म्हणून, नाही तर
वायर बी नाही तो.
असा विषय का?
आवराला तो फॅन पण दुरुस्त गेला असता.
गर्दी बघा काही, गर्दी बघा. तर काही अशा प्रकारे आता आम्ही पोहोचलेलो आहेत. आमच्या मागं कॉम्बिनेशन बघितलेलं आहे.
कॉम्बिनेशन बघितलेलं आहे.
आमच्या मागं टी शर्ट आपला टी सी लागला होता. आम्ही कसं तरी गेलो बाथरूम मध्ये, जरा
डायरेक्ट शिरलो बाथरूम मध्ये, विषय संपला.
लपलो, हातबीत धुवलं ना आलो. तर आता आम्ही जाऊ डायरेक्ट मार्केटमध्ये. बघू शकता आपला जितू भाऊ बोलतो का यावर कॉम्बो टी शर्ट घ्यायचे. बघू आता काय होतं, कॉम्बो टी शर्ट भेटतो का?
कॉम्बे निघत भेटला दोन होत, दोन कॉम्बो होतं पण मला सेम नव्हता याचा बँचवाल्यांसारखा.
हा <laughs> चला काही पूर्ण ब्लॉग बघा, पूर्ण ब्लॉग बघा. पुढे जाऊ आता टपाटप.
हे दे रे फोन.
काहीच बघू शकता आता आम्ही आलो ऑटो रिक्षा बघायला. रिक्षा काय भेटत नाही आम्हाला. बघू काय होतं त्या याला कुठं जायचं काय माहित. पुढे चल, गजानन मार्केट तिकडे.
चाललंय कुठं पण.
काही चला आता पुढे जाऊ, बघू काय होतं त्या.
दोन नंबर दोन चार नंबरला जायचे, तीन नंबरला जायचं, या फक्त दोन नंबरला जातात.
मग हा, चार नंबरला जायचं ना.
हो का? <laughs> चला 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 पुढे जाऊ चला. अरे याला काय पत्ता नाही याला.
अरे चार सीट आहे.
काका गजानन मार्केट. अरे यार काहीच बघू शकता आम्हाला रिक्षा पण रिक्षावाला पण घेत नाही एवढं विकास यार. सॉरी, एवढं गोप गोप दिसतो आम्ही.
चालत पोचला असतं एवढ्याला.
हा ना हा ना, चल चालत जाऊ थोडं चल.
अरे चालत पोचला असतं एवढ्याला. बोलता बोलता पोचलो. हा वा.
आयला वा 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 वा, कीर्ती महान प्रगती छान.
तर गाईज आम्हाला रिक्षा भेटत नाही.
जाऊ का?
जाऊ दोन नंबर दोन नंबर दोन नंबर दोन नंबर गेला का? ऑटो रिक्षा आम्ही धक्का बुक्की देऊन बसतोय. आमच्या हायरेन झाली आज. काय होतो मला लावते आता. काय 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 भटकला होता. अशा प्रकारे आम्ही दोन नंबर मार्केटमध्ये आलेले आहे. कुठला दोन नंबर आहे ना रे?
दोन नंबर गजानन.
गजानन, गजानन market. Okay, बघू शकता लय काय काय इथं काहीतरी घ्यायला लागला आता. हे बघा, हे बघा याचा याचा शर्ट इथं लावला होता.
भाई गर्दी बहुत आहे.
आज
आज संडे आहे ना भाई?
संडे मंडे हा ना भाई.
संडे आहे ना भाई, गर्दी बहुत आहे.
खरं ती मधली
माणूस काय घेतो?
काही ना काहीच कोणाला इथं काय घ्यायचे का बघू शकता. आता हम आगे जाएंगे और तबाही करेंगे. गोप गोप गोप. चला आता आम्ही फिरून झालेले आमचा. अरे इकडे इकडे नाही पोरींचं आहे, पोरांचा गेले तर गाई चला जाऊ आता पुढे जाऊ ना, मजा बिजा करू, मजा
इकडे कंच्या तरी दुकानात इथं उभा राहू.
हा
ना कपडे घेऊ.
कंच्या तरी दुकानात पुढे उभं राहू.
मजा करला ना.
हा
चालतंय.
नाही ना, आम हम लड़के है ना भाई, लड़की नाही है ना भाई.
लडके ना.
<laughs> जनाब ऐसा मत कर जनाब. इथं आता जाऊ पुढं. चलो गाई चलो चलो बोलो बोलो bye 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 bye.
भाई चलो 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 bye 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 bye.
Fast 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 bye. काहीच नाही बाबा, मराठीच ना. जय शिवराय.
चला चला
चला चला चला.
हा अक्षय भाई, अक्षय.
जय शिवराय बाबा. हा, जय शिवराय.
जय श्रीराम.
हा चलो गाई जाएंगे अब. भाऊ जय श्रीराम. चलो बाबा जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
चला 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 चला. गर्दी करू नका, गर्दी करू नका, गर्दी करू नका. लय गर्दी झाली रे इथं. कसा का असा?
चला लवकर लवकर चला.
लवकर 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 घरी जायची लवकर बस ट्रेन. आवाज बघ, आवाज बघ.
काय द्याल?
<laughs> जॅकेट बाबा पिक्चर बघला कंसा जानी दुश्मन. चला काय जाऊ, चला पुढे जाऊ चला. ए दादू बायकोसला काय कपडे बरं घ्यायचे का पैसे? जानी दुश्मन.
चला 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 काय राव जा चला काय राव जा जा चला.
तर काय चला हे सावकाश रे सावकाश लोटू नको बाबा. परल मी परल थांब परल. तर काय चला चला. ए कुठे रे वरती नाही तो बघू शकता. आता वरती जाऊ. यो बघा यो पोरे तो बोलतो तुम्ही वरती चला. आता वरती गेला बघू काय करतो.
कामाला
ना बघू शकता.
कामाला म्हणजे तो आपला ह्याच ना आपला
ए इस हमको काम पे रखना
इथं
अगं कॉम्प्लेक्स आहे
बाय, हमको काम पे रखना.
पाय नाही
मंत्रासाठी
अरे लाजलास तू, लाजलास तू, लाजू नको.
मंत्रासाठी माहिती आहे तुला?
भाऊ मराठी आहे का? ए भाऊ मराठी आहे का? अरे बस का. जय शिवराय. हायस्कूलला
अरे बस मी माणूस आहे.
तर गाईज आता आम्ही फुल खरेदी केली आहे. मी दोन हजार, दादूनी चार हजार. बघू शकता, दादूनी चार हजारची खरेदी केली आहे, मी दोन हजारची खरेदी केली आहे.
पिशव्या बघा, वजा झालं.
वाजा झालाय वाजा, हे बघा लोदा आहे निसता. तर गाईज आता आमच्याकडे पैसे खपलात. आता दादू कसा तिकीट काढायला भाडा. हा हा <laughs> चला गाईज जाऊ, चला आता घरी जाऊ, मस्त एन्जॉय करू.
चालत चालत सगळं.
एन्जॉय म्हणजे आता घरी गेलो जरा जेवू बिवू, मटन बिटनच्या
ए घरी बसा, याच्यावर बसा जा.
कसं हॉटेलला ना.
चायनीज बियनीजला बसलो असतो बघ. पैसे नाही माझ्याकडे.
अजून डुबाऊ, <laughs> अजून डुबाऊ.
भांडे कसले
चला गाईज जाऊ, चला आता गाडी बिडी बघू.
रे.
अशा प्रकारे आमची खरेदी घेऊन झाली. आता पैशाचा काहीच पत्ता नाही, लुला लुला पार झालोय. <laughs> लय दाखवा. यो बघा बिन पै बिन आपला पैसे आणलो होतं पण खरेदी नाही गेली. तो सेव्हिंग करायची,
मला काय आवडला नाही, आवडला नाही. शॉपिंगला गर्दी घरी.
सेव्हिंग.
अख्खा भांगार माल आहे, दोन नंबरचा माल आहे अख्खा.
दोन नंबरचं दुकान आहे हो, दो- दोन नंबरचा मार्केट आहे हो.
अख्खा भांगार आहे, काही शॉर्ट आहेत कपडे जास्त सगळे, काय
तर गाईज काय नाही असं आता काय एवढं भारी कपडे आहेत ना काय तुम्हाला लग.
सगळे भांगार कपडे आहेत, सस्तावाला.
चला आता आपण घरी जाऊ, जाम दमलोय बघा. शाळा स्टेशनला येत. यो बघा तीन हजार.
तीन हजार तिकीट काढायचे पैसे नाही समोर पिशवी.
हा ना कुठे?
कुठे?
<laughs>